आजकालच्या युगामध्ये जर एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा असेल तर शंभर वेळा विचार करून सुद्धा माणसाचं मन स्थिर होत नाही किंवा विश्वास एखाद्या व्यक्तीवर बसत नाही. पण काही वेळा आपल्या नजरेत सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा काही गोष्टी येतात, त्या गोष्टी आपण पाहिल्या की आपलं काळीज कसं चुर्र होतं. पण कधी कधी ह्या घटना खरोखर प्रत्यक्षात आपल्याला पाहायला भेटतात. अशीच ही घटना आहे. या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय दोन व्यक्ती आहेत. या दोन व्यक्ती आहेत त्या डंपर रिपेअरिंग करताना पाहायला भेटतात, म्हणजे टिपर रिपेअरिंग करताना पाहायला भेटतात. आणि रिपेअरिंग करत असताना काहीतरी ठोकायचं काम चालू असतं. एवढ्यातच पुढचा एक व्यक्ती असतो तो आपल्या खांद्यावरती रॉड घेऊन असतो. त्यामागून एक असणारा व्यक्ती असतो तो त्या रॉडवरती घनाने घाव मारत असतो. पण हे घडत असताना जो पुढचा व्यक्ती जो रॉड पकडलेला असतो तो व्यक्ती आपल्या खांद्यावरती जो रॉड पकडतोय त्याच रॉडवरती मागे उभा असणारा व्यक्ती हातोड्यानं त्याच्यावरती घाव घालत आहे. पण पुढचा असणारा व्यक्ती त्याचा एवढा विश्वास मागच्या व्यक्तीवरती असतो की तो व्यक्ती चुकूनसुद्धा आपल्या डोक्यामध्ये हा घन घालू शकत नाही आणि तो काम योग्य पद्धतीने करू शकेल एवढा त्याला शंभर टक्के कॉन्फिडन्स असतो. आणि या दोघांचं रिपेअरिंगचं काम सुरू असतं. आपण अनेक वेळा पाहतो काही लोकांचा स्वतःवरच विश्वास नसतो, परंतु या व्यक्तीनं जो खरोखरच त्या मागे घन मारणाऱ्या व्यक्तीवर जो विश्वास दाखवला आहे तो खरोखरच एक अभिमानास्पद आहे. कारण आजच्या युगामध्ये जगामध्ये कोणतेही व्यक्ती असू दे, एखाद्या व्यक्ती इतर व्यक्तींवरती विश्वास ठेवताना शंभर वेळा विचार करेल तरीसुद्धा त्याचा विश्वास बसू शकणार नाही. परंतु या गोष्टीमध्ये जे दिसतंय एकमेकावरचा जो विश्वास आहे ते खरोखर एक अभिमानाचीच गोष्ट आहे. तर या घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि जर सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.